नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. बाटी खायला आवडते ना, आणि ती पण ऑइल फ्री मिळाली तर एकदम खुसखुशीत आणि खमंग आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण जशी बाहेर खातोत ना अगदी तीच चव, इतकी टेस्टी आणि ऑइल फ्री बाटी कशी बनवायची त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि हो, ज्या बारीक सारीक चुका होतात ना आपल्याकडून बाटी बनवताना, जशी की बाटी लाल पडणे, त्या सर्व चुका मी इथं क्लिअर केलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ चाळून नाही घ्यायचं, तर आपल्याला तसंच घ्यायचंय. आणि त्याच वाटीने तीन वाटी जाडा रवा घ्यायचा आहे. जाड रव्याने आपली बाटी छान अशी खुसखुशीत बनते. लगेचच आपल्याला एक चमचा ओवा असा हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध बाटीमध्ये छान असा उतरतो. एक चमचा जिरे घ्यायचे, जिरे सुद्धा आपल्याला हातावर चोळून टाकायचे. खरं तर बाटीची अर्धी चव जिरे आणि ओव्यावरच अवलंबून असते. लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर इथं मी दीड चमचा मीठ टाकून घेतलंय आणि लगेच आपल्याला हळद टाकायची. हळद थोडीशी साईडला टाकायची, नाहीतर मिठावरच टाकली तर आपली बाटी लाल होऊ शकते. तर हळद थोडीशी कमी पण टाकायची, कारण ह्यानंतर आपल्याला खाण्याचा सोडासुद्धा टाकायचा आहे. आणि हे सर्व संपर्कात आलं तर आपली बाटी लाल होऊ शकते. तर मी इथं दोनदा हळद वापरलेली आहे, तुम्हाला पुढे समजेलच. तर आता हे छान असं मिक्स करून घेतलं सुरुवातीला मी, आणि त्यानंतर आपल्याला इथं सव्वा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. खाण्याचा सोडा टाकल्यानंतर सुद्धा हे पीठ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाण्याचा सोडा ह्या रव्यामध्ये आणि पिठामध्ये छान असा मिक्स होईल आणि आपली बाटी पण तितकीच खुसखुशीत बनेल. हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला लगेच इथं तीन चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यातलं थोडंसं तेल मी टाकून घेते सुरुवातीला. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं. इथं तुम्ही चमच्याने सुद्धा थोडंसं तेल मिक्स करून घेऊ शकता सुरुवातीला, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. आणि आता मी अशा पद्धतीने छान असं ह्या रव्याला तेल चोळून घेते, म्हणजे पूर्ण रव्याला आणि पिठाला तेल लागलं जाईल. आणि अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलं म्हणजे तेलाचा सुद्धा कमीत कमी वापर होतो. आता परत थोडंसं तेल टाकलं आणि एक चमचा तेल उरलंय, तर आपल्याला सुरुवातीला ह्या रव्यामध्ये आणि पिठामध्ये फक्त दोन चमचे तेलाचा वापर केलाय. आणि अशा पद्धतीने हा रवा आणि पीठ छान असं चोळून घेतलंय आणि पाहू शकता पूर्ण पिठामध्ये तेल छान मिक्स झालंय आणि अशा पद्धतीचा मुटका बनतोय, म्हणजे आपली बाटी सुद्धा छान अशी बनेल. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. एकदा जास्त पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित असं मळलं जातं.
तर मला हे पीठ थोडंसं पांढरं वाटत आहे, तर हळद कमी पडलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, तर अशी एक वाटी घेतली, त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची आणि आता त्याच पाण्याने मी ही भाटीचं पीठ भिजवून घेते, म्हणजे हळद डायरेक्ट सोड्याच्या संपर्कात येणार नाही आणि आपली भाटी पण लाल पडणार नाही, भाटीला रंगसुद्धा छान येईल आणि इथं हळदीचं प्रमाणसुद्धा कमी होणार नाही. अशा पद्धतीने घट्टसर असा गोळा मळून घेतलाय. आपल्याला अशा पद्धतीचं पीठ हवंय, जास्त पातळ नाही किंवा जास्तच घट्ट नाही. तर इथं पाहू शकता, जर जास्त पातळ पीठ मळलं तर आपली भाटी खुसखुशीत होणार नाही. तर आपल्याला आता असंच झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत आता मी इथं इडली पात्र घेतलंय. इडली पात्रच्या प्लेटीला अशा पद्धतीचं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपली भाटी खाली चिकटणार नाही. सर्व प्लेटींना मी छान असं तेल लावून घेतलंय आणि इडली पात्रामध्ये इथं मी साधारण तीन ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि ही पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत इथं दहा मिनटं झालेले आहे. दहा मिनिटानंतर मी ह्या पिठावरचं झाकण काढलंय आणि हे पीठ पाहू शकता छान असं फुललं गेलंय. आता मी परत थोडंसं मळून घेते. दहा मिनिटानंतर हे पीठ छान भिजलंय आणि रव्याने भरपूर असं पाणी शोषलंय, त्यामुळे पीठ थोडंसं घट्ट वाटायला लागलं. तर थोडासा पाण्याचा शिपका देऊन मी ही पीठ छान असं परत मळून घेते, कारण रवा पाणी शोषून घेतोच आणि नंतर पीठ थोडंसं कोरडं वाटायला लागतं. तर अगदी थोडासा पाण्याचा शिपका दिला आणि हे पीठ मळून घेतलं. लगेच आपल्याला आता ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता, इथं लहान किंवा मोठे. तर मी इथं मीडियम साईजचे गोळे बनवून घेते. जास्त गोल गोल बनवायची गरज नाही, थोड्याशा चिरा राहिल्या तरी चालतात, कारण त्यामधून हीट जाऊन भट्टी छान अशी फुलते. तर अशा पद्धतीने सर्व पिठाचे गोळे बनवून घेतलेत आणि इथं बारा गोळे झाले साधारण. तर माझ्या इडली प्लेटचे कप्पेसुद्धा बाराच आहेत, तर एकाच वेळी पूर्ण भाटी वाफली जाईल. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्या गोळ्यामधलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आपल्याला आणि आपण जसं पुरणपोळीला बनवतो तशाच पद्धतीची वाटी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये आपण काढून ठेवलेला गोळा ठेवून द्यायचा. गोळ्याला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे भट्टी छान अशी फुगली जाते आणि खुसखुशीतसुद्धा बनते. आता मी ही बंद करून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण जसं मोदकाचं सारण भरल्यानंतर बंद करतो तशाच पद्धतीने बंद करून अशा पद्धतीचं गोल हातावर फिरून घ्यायचं आणि थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे आतून थोडंसं पोकळ असलं की त्यामध्ये सुद्धा हीट छान बसते आणि भाटी फुलते सुद्धा. त्यामुळे आपल्याला इथं जास्त प्रेस न करता थोडंसंच प्रेस करायचं आणि अशाच पद्धतीने सर्व भाट्या बनवून घेते मी. अगदी बनवायला सोप्या आहेत, कुणीही अगदी सहज बनवू शकेल. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी एकदम बारीक सारीक टिप्स सांगितलेले आहेत.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला परत कधीही व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही आणि तुमची बाटी प्रत्येक वेळेस खुसखुशीतच बनणार. तर अशाच पद्धतीने सर्व भाट्या मी बनवून घेतल्यात आणि आता आपल्याला ह्या इडली प्लेटमध्ये ठेवायच्या आणि आपल्याला आता इथं गॅसची फ्लेम फुल करायची, म्हणजे बाटी मांडूस तर पाण्याला चांगली खळखळ उकळी येईल आणि आपल्या भाट्या छान अशा वाफल्या जातील. पाणी छान उकळलेलं असलं तर बाटी तितकीच फुलते सुद्धा. आता पाहूया, तर पाहू शकता पाण्याला छान अशी खळखळ उकळी आली. लगेच आपल्याला ह्या प्लेट त्यामध्ये मांडून घ्यायच्या आणि प्लेट थोड्याशा तिरक्या मांडायच्या, म्हणजे छिद्राव छिद्र येणार नाही. सर्व भाट्यांना एकसारखी हीट बसल आणि भाटी छान अशी फुलली जाईल. आता प्लेट मांडून घेतली की लगेच आपल्याला त्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि साधारण एक बारा ते पंधरा मिनिटापर्यंत फुल गॅसवरच आपल्याला ही वाफून द्यायची. एक बारा मिनिटानंतर मी झाकण काढले आणि पाहू शकता बाटी पहिल्यापेक्षा छान अशी फुलली गेली. आणि आता चाकू टोचून पाहायचा तर चाकू क्लीन निघतोय, म्हणजे आपली बाटी छान अशी वाफली सुद्धा गेली. रंगावूनच दिसत असेल तुम्हाला. आणि इथं पाहू शकता आपली बाटी बिलकुल सुद्धा लाल पडलेली नाही, रंग सुद्धा सुरेख आलाय. आता ही बाटी गरम गरमच आहे तोपर्यंतच आपल्याला थोडंसं बटर लावून घ्यायचंय. हवं तर तुम्ही तूप सुद्धा लावून घेऊ शकता किंवा तेल लावून घेऊ शकता. तर सर्व भाटींना मी बटर लावून घेते, म्हणजे बटरनी रंग पण सुरेख येईलच आणि चव सुद्धा तितकीच अप्रतिम अशी लागेल. आणि तोपर्यंत मी इकडं गॅसवर एक कढाई मांडली होती, कढईवर एक स्टँड मांडले आणि त्यावर इडली पात्राचं झाकण मांडलं, म्हणजे तोपर्यंत कढई छान अशी गरम झाली आणि त्यामध्ये सुद्धा छान अशी हीट तयार झाली. आणि आपल्याला आता ह्या भाटी हीटवरच शेकून घ्यायच्या, ना इथं आपल्याला तळून घ्यायच्या नाही ओव्हनमध्ये शेकून घ्यायच्या. तर आपण इथं कढाईमध्येच भाट्या शेकून घेतो. तर इथं मी पाच भाटी मांडून घेतल्यात, मध्ये थोडंसं अंतर ठेवलंय, म्हणजे भाटीला छान अशी हीट लागली जाईल आणि भाटी छान अशी भाजली जाईल. तर आता राहिलेल्या बाट्यासुद्धा मी अशाच पद्धतीने काढून घेते. त्यामधलं पाणीसुद्धा आपल्याला झाकण तिरकं काढून काढून घ्यायचं आणि त्या प्लेटमधून एका कोरड्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि त्या भाटींना सुद्धा बटर लावून घ्यायचंय. तोपर्यंत इथं पाच मिनिटं झालेत आणि पाच मिनिटात भाटी छान अशी वाफली गेली. पाहू शकता रंगावरूनच तुम्हाला समजत असेल. तर अशा पद्धतीने सर्व भाटी पलटून घेते मी. अशा पद्धतीने आपल्याला मध्ये मध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे, म्हणजे सर्व भाट्यांना व्यवस्थित अशी हीट लागली जाते. आणि परत आता झाकण ठेवून भाटी पुन्हा एकदा पाच मिनिटं वाफून द्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला फुल ठेवायची आणि न दोन मिनिटांनंतर भांड्यामध्ये छान अशी हीट तयार झाली की लगेच लो करून पाच मिनिट भाटी शेकून घ्यायची. एक पाच मिनिटानंतर पाहू शकता भाटी किती छान अशी शेकली गेली.
रंगसुद्धा सुरेख आलाय. आता ह्या सर्व भाटी मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या भाट्यासुद्धा फेकून घ्यायच्यात. ही पद्धत एकदम सोपी आहे. आपल्याला ना इथं भाटी तळून घ्यायची, फक्त मांडून द्यायची आणि पाच मिनिटानंतर पलटी करून घ्यायची. आता ही भाटी मी तुम्हाला इथं कट करून दाखवली, पाहू शकता आतून किती मस्त झाली, एकदम खुसखुशीत झाली, लेअर सुद्धा छान पडल्यात आणि चवीला सुद्धा तितकीच भन्नाट, जे आपण तळून बनवतो तशीच, आणि टिकायला सुद्धा अगदी दोन दिवस आरामात टिकू शकते. तर recipe थोडी जरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर recipe तुम्हाला पाहायला मिळेल. भाटी तुम्ही सुद्धा बनवून पहा आणि कमेंट्स करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त recipe सोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.